मराठा आरक्षणाचा लढा देणारे आणि सुप्रीम कोर्टामध्ये वकील असलेले सिद्धार्थ शिंदे हे दिल्ली येथे राहत होते आणि त्यांच्या दिल्लीतील निवासस्थानी हृदयविकाराचा झटका आला. सोमवारी सर्वोच्च न्यायालयात कामावर असतानाच सिद्धार्थ शिंदे यांना अचानक चक्कर आली. त्यानंतर त्यांना तातडीनं दिल्लीच्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यानंतर डॉक्टरांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न देखील केला, पण उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. ते माजी केंद्रीय मंत्री, कृषी मंत्री अण्णासाहेब शिंदे यांचे नातू आहे. त्यांचं मूळ गाव श्रीरामपूर येथील होते आणि त्यांच्या कुटुंबियांना पुण्यात स्थायिक होऊन अनेक वर्ष झाल्याचं सांगितलं जाते. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. त्यांच्या निधनाने कायदा क्षेत्रात आणि विशेषतः न्यायालयीन वकील समुदायात मोठा धक्का बसला आहे. पुण्यात वैकुंठ स्मशानभूमीत त्यांच्या अंत्यसंस्काराची वेळ निश्चित केली असून विविध मान्यवर उपस्थित राहणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. सिद्धार्थ शिंदे यांनी मराठा आरक्षण या विषयावर कायदेशीर स्पष्टीकरण ते कायम आपली आरक्षणाची भूमिकेचं स्पष्टीकरण देत असे. मराठा समाजाने अनेक दशकापासून शैक्षणिक व सार्वजनिक नोकऱ्या यामध्ये आरक्षण देण्याची मागणी केली. त्यांनी केली. विविध आयोगाने अहवाल दिला आहे आणि सांगितलं आहे की मराठा समाज हा मागास आहे. सिद्धार्थ शिंदे हे कायद्याच्या गुंतागुंतीच्या मुद्द्यावर सोप्या भाषेत समजावण्यासारखे वकील म्हणून ओळखले जातात. आरक्षण प्रमाणपत्र प्रक्रिया, न्यायालयीन निकष इत्यादी बाबीवर त्यांचे विश्लेषणामुळे जनता आणि माध्यमांना या तांत्रिक विषयाचं स्पष्ट माहिती मिळाल्याची मदत होते. त्यांना लोकांना हे सांगितलं की आंदोलन करणे आवश्यक आहे, पण कायदेशीर प्रक्रिया, न्यायालयीन निर्णय आणि प्रमाणपत्रे याची नोंद, पडताळणी यामध्ये काळजीपूर्वक काम केले पाहिजे. अशा पद्धतीनं ते मराठा आरक्षणाची भूमिका लोकांसमोर स्पष्टपणे मांडत असे. सिद्धार्थ शिंदे हे आमदार सत्यजित तांबे यांचे मामे भाऊ होते. सिद्धार्थ शिंदे यांचं पार्थिव आज मंगळवार सोळा सप्टेंबर रोजी दिल्लीहून पुण्यातील निवासस्थानी आणण्यात येणार आहे. तर त्याचबरोबर त्यांचा स्मश वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार होणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्याचबरोबर त्यांचं व्यक्तिमत्व एकदम साधं आणि सरळ होतं आणि ते ज्या ठिकाणी सत्य आहे तिथं ते उभा राहायचे. सिद्धार्थ शिंदे असा त्यांचा स्वभाव होता. म्हणजेच एकंदरीत ते कृषीमंत्री अण्णासाहेब शिंदे यांचे नातू होते. या कार्याचा वारसा त्यांना त्यांनी जपला होता. वकील म्हणून त्यांची कारकिर्दी खूप प्रभावी होती. ते केवळ कायद्याचे अभ्यासक नव्हते, तर कायद्यातील गुंतागुंतीच्या बाबी सामान्य जनतेतील समजावण्याची सोपा मार्ग होता असं म्हणायला काही हरकत नाही. अनेकदा महत्त्वाच्या न्यायालयीन निर्णयाचे विश्लेषण त्यांनी केलं आहे. सिद्धार्थ शिंदे यांना Houde Charchaकडून भावपूर्ण श्रद्धांजली.